आपण या ठिकाणी जमा झालोय जरी आम्ही प्रत्यक्ष डॉक्टर उत्तमराव पाटलांची संतान नसलो पण आम्ही त्यांची वारस आहोत आणि म्हणून आज आम्हाला एक स्फूर्ती आली ते आठवण आली की आमच्या पित्रांनी जे काही कार्य केलेलं आहे स्वातंत्र्याचा लढा दिलेला आहे त्याचं फळ आम्ही चाकतोय आणि म्हणून आमची जबाबदारी आहे की त्यांचं स्मरण करणं त्यांच्यापासून प्रेरणा घेणं म्हणून आम्ही आज सगळे बांधव जळगाव धुळे नंदुरबार जिल्ह्यातील या ठिकाणी आलेलो आहोत आपण त्यांना माल्या केलं पूजा केली नारळ फोडलं तर मला असं वाटतं हा एक सोहळा नाही आहे हे प्रेरणा स्रोत आहे आणि याच्यापासून प्रेरणा घेण्याची खूप गरज आहे त्याचं कारण असं आहे एकदा ही मंडळींनी जे काही आम्हाला स्वातंत्र्य मिळून दिलं इंग्लंडच्या विरोधात लढा देऊन हे स्वातंत्र्य असं असं राहील असं काही तुम्ही समजू नका स्वातंत्र्य नेहमी बाधित होत हळूहळू कायदे असे बनतात की आमच्या गड्यामध्ये हातामध्ये आणि पायामध्ये खास आवडले जातात तसं इंग्रज भारतामध्ये जे आले त्यांनी अचानक युद्ध खेळलं आणि जिंकले असं नाही हे भारतामध्ये आल्यानंतर मला असं वाटतं किमान दोनशे वर्षानंतर ज्यांचे इथं पाय रोवले म्हणजे आम्ही हळूहळू पारतंत्र्यात जात राहिलो त्यावेळेला आमच्या इतर देशीय राजे महाराजांनी खूप प्रयत्न केले पण इंग्रजांपुढे ते टिकाव धरू शकले नाहीत मग त्यासाठी महात्मा गांधींनी जो काही आपला शांतीचा लढा देणं सुरू केलं होतं आणि नऊ ऑगस्ट एकोणीशे बेचाळीसला जे काही आंदोलन पुकारलं आंदोलन तर मोठं झालं भारतभर बार झालं पण परिणाम असा झाला की इंग्रजांनी दडपशाही सुरू केली आणि ते दडपशाही सुरू केल्यानंतर बऱ्याचशा या क्रांतिकारकांचा आंदोलनकर्त्यांचा असा आत्मविश्वास कमी कमी व्हायला लागला लोक थोडेसे आंदोलनापासून बाजूला हटायला लागले आणि म्हणून याच्यासाठी आमचे सातारचे क्रांतीशी नाना पाटील यांनी असा एक विचार केला जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्तीवर आपण आपलेच एक राज्य जमून सेना जमून कारभार जर पाहिला तर कदाचित आपण इंग्रजच्या विरोधात चांगल्या प्रकारे लढा देऊ शकतो आणि म्हणून त्यांनी एक जून एकोणीसशे त्रेचाळीस ला प्रति सरकार स्थापन केलं प्रति सरकार म्हणजे काय जसं इंग्रजचं एक सरकार होत दिल्लीला तसं यांचंच सरकार होतं साताऱ्याला ते प्रति सरकार आणि त्या प्रति काम चाललं ते पाहून तेव्हा पुन्हा आणखी लोकांना उत्स्फूर्त असं प्रेरणा मिळाली आणि त्यांना वाटायला लागलं माझ्या जळगाव मधील धुळ्यामधील नंदवार मधील नाशिकमधील अशी लोक सामील व्हायला लागले आणि त्याच वेळेला एक डॉक्टर उत्तमराव पाटील तरुण वैद्यकीय शिक्षण घेत असताना पूर्ण झालेलंही नव्हतं लग्नही झालेलं नव्हतं अशा तरुणाने एक विचार केला की पाटील साहेब आपले जे काही प्रति सरकार आहे त्याला पैसा लागतो पिस्तोल लागतात बंदूक लागतं हत्यार लागतात गाडी मोटर वाहन लागतं म्हणून याच्या पैशाची तजवीज आम्ही करून देणार आहोत या असा विचार घेऊन या ठिकाणचे लोक आपले मोरण्याचे दुडकुट ठाकरे आणि आपले डॉक्टर उत्तमराव पाटील साताऱ्याला गेले ही संकल्पना मांडली ही संकल्पना अशी आवडली त्या लोकांना की आमच्या धुळ्याहून नंदुवारकडे इंग्रजांचा खजिना जातोय तारखेला एप्रिल मध्ये आणि त्या ठिकाणी आम्ही हा खजिना लुटला अशा लोनली प्लेस आणि ती जागा म्हणजे आज आपण या ठिकाणी आहोत जे चिमठाणा आणि दोंडाच्या मध्ये सेंटरला आहेत आणि ती योजना नाना पाटलांना आवडली नाना पाटील स्वतः आले त्यांनी याच सगळं निरीक्षण केलं ते काही दिवस बडगाव तालुक्यातील पिंपरखेडला पण थांबले आणि या जिमखाना पण त्यांनी भेट दिली पण कडू दिलं नाही की मी या ठिकाणी कदाचित संशय आला असता आणि म्हणून त्यांची अशी योजना झाल्यानंतर आमच्या इथले स्थानिक चार क्रांतिकारक आणि साताऱ्याचे असे आठ क्रांतिकारक त्याने नियोजन बनवलं आणि ज्या वेळेला त्या इंग्रजांची खजिन्याची गाडी दुडवून निघाली त्यावेळेला पोलिसात नोकरी करणारी माणसं सुद्धा अशीच होती पोलीस कॉन्स्टेबल भाऊराव पाटील आणि यांनी काय केलं ते हेर खात्यातले होते गोपनीय शाखेतले त्यांनी काय केलं त्या इंग्रजांच्या पोलिसांना सांगून यांना चिमट्या नेऊन गाडीत बसवलं की यांना अर्जंट काम आहे आणि त्या गाडीत बसलेली माणसं होती चार आणि बाकी दोन माणसं डॉक्टर जी डी लाड आणि आपले नायकवाडी साहेब नागनाथ नायकवाडी साहेब हे या ठिकाणी रस्ता अडवण्यासाठी कुठेतरी त्यांना नाटक करायचं होतं अशी एक फौज या ठिकाणी जमली टोटल इकडचे होते आठ माणसं इकडचे होते चार माणसं या दोन लोकांनी हाने मारे करायच्या आणि मग वाट पाहिली तिकडून खजिन्याची गाडी केव्हा येते एक गेली दोन अशा दहा गाड्या गेल्या आणि यांना थोडस वाटायला लागले इन्फॉर्मेशन खोटी असं मोबाईलची सिस्टीम नव्हती तुरंत कम्युनिकेशन होत नव्हतं पण अकरावी गाडी आली पुन्हा त्यांना वाटलं की हाही प्रयोग करून पाहू म्हणून डॉक्टर जीडी लाड आणि नागनाथ नायकवाडी पुन्हा आणखी हानामानीच नाटक करायला लागले आणि त्याच्यानंतर ती गाडी थांबली त्यांनी शिवगाड केली गाडीतल्या लोकांनी पण त्याच वेळेला डॉक्टर उत्तमराव असा एक बुद्धिमान माणूस होता त्यांनी ओकारीची केला आणि तोंड बाहेर काढलं आणि तिथून इशारा केला त्यांचा रुमाला इशारा पाहताच हे दोघं जे रस्ता अडवणारे सावध झाले दोघांनी पिस्तोल आणि त्याच वेळेला इशारा एकमेकांना दिला बाहेरचे आठ आणि आतले चार बंदुका काही त्या पोलिसांच्या आणि यांनी फायर केलं ड्रायव्हर त्याला बाहेर काढला आणि या ठिकाणी फेकलं आणि जवळजवळ जवळ साडेपाच लाखाचा खजिना या लोकांनी आपल्या धोत्राची पान फाडून बांधली काठोडी बांधली आणि असे पाच त्यांनी टोळ्या केल्या आणि वेगवेगळ्या मार्गाने निघाले आणि जी काही चिल्लर होती ती चिल्लर आता नेता येणार नाही वजनदार होती आणि पायी चालायचं चा होतं वाहन नव्हतं जायचं चा जंगलातून होतं आणि म्हणून ती चिल्लर स्थानिक लोकांवर अशी फेकली जसं आपण गुलाल उधळला ती चिल्लर म्हणजे त्यांच्या विजयाची एक निशानी होती की आजपासून आम्ही नाना उत्तमराव आणि दादांना जिडीला डॉक्टरांना आणि आपले व्यंकटराव रणधीर यांना आणि ते जोडगू ठाकरे यांना विसाद निर्माण झाला आणि हा पैसा जो गेल्यानंतर नाना पाटील भयंकर खूप झाले त्यांनी हत्यारे घेतली आणि हे प्रस पर्यंत चाललं जोपर्यंत इंग्रजांनी अनाऊन्स केलं की के आम्ही आता भारताला स्वातंत्र्य शिक्षा झाली मरेपर्यंत पण त्यांना माहिती होत माझ्या मरायच्या आधी माझा भारत गुलाम राहणार नाही आणि शेचाळीस मध्ये या क्रांतिकारांच्या सगळ्या शिक्षा रद्द करण्यात आल्या ते मोकळे झाले आणि मग त्यावेळेला आपली सत्तांतराची प्रक्रिया सुरू झाली इंग्रजांची भारतीयांकडे जाणारी आणि घटना वगैरे लिहिणं मसुदा तयार करणं ही कामं सुरू झाली आणि मग त्यावेळेला खरं राजकारण सुरू झालं मी असं म्हणतो आमचे डॉक्टर उत्तमराव पाटील राहणारे होते अंबाळे तालुक्यात डांगरी घेतले शिक्षण घेत होत वय कमी होत तरी त्यांना ही जी प्रेरणा मिळाली आणि म्हणून हा प्रयोग यशस्वी झाला आणि म्हणून नाना पाटील त्यांचे खूप खूप त्यांनी आभार मानले की असा एक तरुण मला मिळाला की ज्याने माझ्या या प्रति सरकारला पूर्ण खजिना मिळून दिला आणि अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपल्याला या ठिकाणी मी कोणी इतिहासकार नाही मी कीर्तनकार नाही मी प्रवर्तनकार नाही मी राजकीय नेता नाही पण मला असं वाटतं की या ठिकाणी आपल्याला प्रेरणा घेणं खूप आवश्यक आहे आणि ती प्रेरणा अशी असते ती प्रेरणा अशी असते जसं भगवद्गीतेमध्ये श्रीकुंद सांगितलेले येदा येदा ही धर्म शिक्षण भव्यता भारता म्हणजे धर्माला क्लानी घेईल तेव्हा तेव्हा तुला लढावं लागेल रणांगणामध्ये म्हणजेच काय जरी आज आम्ही कुरुक्षेत्रावर पांडवांना विजय मिळून दिला तरी हे स्वातंत्र्य तुमचं कायम राहणार नाही असंच महात्मा गांधी म्हणत होते की ज्या आम्ही जरी स्वातंत्र्य मिळून दिलं ते कायम राहणार नाही कारण स्वातंत्र्यात आपण व्यस्त होतो मस्त होतो निर्धास्त होतो आणि मग हळूहळू आपल्यावर पारतंत्र्याच्या ज्या काही साखळी असते दंड असतं आणि जे कायदे असतात ते आपल्या मानगुटीवर बसतात आपल्या हातात बिळ्या घालतात मग आजही आजही भारतामध्ये अशीच सुरुवात झालेली आहे तुम्ही गुलाम असं अचानक झालेले नाहीत इंग्रजांनी आपल्याला गुलाम बनवण्यासाठी दोनशे वर्षे खस्ता खाल्ल्या तसं आज सुद्धा असं मला वाटतं हळूहळू शेतकऱ्यांच्या विरुद्ध कायदे बनत आहे जन कायदा बनतोय जनसुरक्षा कायदा बनतोय असे अनेक कायदे बनत आहेत ईडीचा कायदा आहे आणि त्यामुळे काय झालं की जे काही लोक अशी प्रेरणा घेऊन लढायला जातात त्या लोकांना उचलून जेलमध्ये टाकतात मला वाटतं स्वातंत्र्य बाधित होत आहे आणि म्हणून आम्हाला जागृत राहणं गरजेचं आहे म्हणून आम्हाला अशा वेळेला आमचे क्रांतिशी नाना पाटील आमचे क्रांतीशी उत्तमराव पाटील यांचं स्मरण करणं खूप आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जी बोलतो तो इतिहासाचा भाग नाही तो राजकारणाचा भाग नाही तो भाग आहे या प्रेरणा जशी जी ज्योत पेटत आहे ईश्वर पाटलांच्या हातामध्ये अशी कायम पेटत राहिली पाहिजे की बाहेरची ज्योत दृश्य स्वरूपात आहे अदृश्य स्वरूपामध्ये आमच्या अंतरामध्ये ज्योत पेटली पाहिजे आणि हे ज्योत एका माणसातून दुसऱ्या माणसापर्यंत संपूर्ण समुदाय जागला पाहिजे मी आज स्वतंत्र आहे की गुलाम आहे याचा त्यांना बोध झाला पाहिजे ना बोध करून देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय जरी मला असं वाटतं की मला रोज जेवण मिळतं मला कपडे मिळतात मला शाळा मिळते मला आरोग्य मिळतं मला धान्य सगळं मिळतं पण मला मला काय वाटतं ते मला करता येत नाही त्याचं कारण तुम्हाला उदाहरण देतो आता माझ्यासोबत वयस्कर मंडळी आहेत अप्पासाहेब वगैरे सारखी सा यांचा बी अनुभव आहे मी ज्या माणसाला मतदान करतो तो आमदार होतो मी मतदान करतो तो खासदार होतो तो मंत्री होतो तो मुख्यमंत्री होतो आणि तो प्रधानमंत्री होतो आम्ही त्यांना आमचे मानतो पण आजची परिस्थिती सांगतो तुम्हाला ते आम्हाला त्यांचे मानत नाहीत ते आम्हाला त्यांचे मानत नाही जर उद्या या ठिकाणावर समजा मुख्यमंत्र्यांची गाडी गेली आणि कोणी जर समजा चिमठाण्याच्या दोंडाच्या सोनगीरच्या धुळ्याचा शिंदेच्या माणसाने सांगितलं की मला मुख्यमंत्र्यांची बोलायचे दोन शब्द मुख्यमंत्री थांबणार नाही जर तुम्ही हट्ट केला तर तुम्हाला जेल मध्ये जावं लागेल ही सकरी गुलामी हेच खरं पारतंत्र्य आहे आणि जर समजा तुम्ही प्रधानमंत्री समोर उभे राहिले प्रधानमंत्री तुम्हाला भेटत नाही ते रोज येतात टी व्ही मध्ये आणि आपल्याला सांगतात मेरी मन की बात सुनो आणि आम्ही म्हणतो तुम्हारी मन की हमने दस बार सुनली एक बार हमारी मन की बात सुनलो मग सुनने तयार है ये गुलामी है ये गुलामी है गुलामी की या दिलवाने मी आया हूं आज मेरी उम्र का तकाजा देख के आपको ऐसा लगता हुआ ये आदमी तो जाने लायक है मगर फिर भी मेरे दिल में मेरे जो आत्मा जो है उसमें जो जलन है वो जलन है वो मेरी चिता की आग से ज्यादा है चिता की आग से ज्यादा है मेरा शरीर मेरा तन जल जाएगा मगर मेरी भावना है मेरा आत्मा है वो कभी न जलेगा कभी न जलेगा ऐसे मेरे श्री कृष्ण भगवान ने मुझे गीता में ज्ञान दिया हुआ है इसलिए साथियों हम लोग हमेशा जागरूक रहे हम लोग ये देखे मेरी कई आशा से छीनी तो नहीं जा रही है कई बाधित तो नहीं हो रही है इसलिए हम लोगों को ऐसा एक कार्यक्रम के माध्यम से प्रेरणा लेना चाहिए इस कार्यक्रम को हम समारोह न मानते हुए ये प्रेरणा स्थान है जहाँ ज्योत जलाई गई है वैसी ज्योत हमारे दिल में जलनी चाहिए ऐसी में उम्मीद रखता हूँ आपका बहुत बहुत धन्यवाद